फर्स्ट प्रायोरिटी मराठी माणसाला द्या.
तर आता आम्ही जाणार आहे महालक्ष्मीच्या मंदिरात. छान वाटतंय ना, म्हणजे आता हे साऊ शाहू पॅलेस झालं, महालक्ष्मीचं मंदिर झालं, तर दख्खनचा राजा Jyotiba. आता सात नाही आठ ठिकाणं भेटणार आहेत तुम्हाला Kolhapur Dev darshan. Hi guys, welcome back to my channel. तर मी पुन्हा एकदा आली आहे नवीन व्हिडिओसोबत. तर आज मी चालली आहे Kolhapur Dev darshan, ते पण Balaji tours n travels. तर ह्यामध्ये आम्हाला सात ठिकाणी जा सात ठिकाणी आम्ही भेट देणार आहोत आणि त्याच्यामध्ये बरेच देवस्थान आहेत आणि एक पॅलेस आणि बाकीच्या गोष्टीसुद्धा आहेत. तर त्या तुम्हाला मी पुढे पोस्टर टाकेलच, त्याबद्दल काही काही इन्क्लूड आहे. आणि ही ट्रिप फक्त आणि फक्त सात हजारात आहे आणि ते पण एवढं छान सगळ्या प्लेसेस कवर करत करणार आहेत. तर तुम्हीसुद्धा नक्की Vlog एंडपर्यंत बघा. आणि ह्या व्लॉगमध्ये एका व्लॉगमध्ये मी सगळं काही कवर नाही करू शकत, तर ह्याचे एक दोन पार्ट्स येतीलच आणि स्टे ट्यून फॉर that. ह्यामध्ये तुम्हाला बऱ्याच फॅसिलिटीज भेटतात, चांग म्हणजे तुम्हाला एकदम प्रॉपर सोय भेटते ट्रॅव्हलिंगमध्ये आणि अनलिमिटेड बिसलरी बॉटलसुद्धा भेटते आणि बाकीच्या थोड्या छोट्या छोट्या इसेन्शियल गोष्टी ज्या आहेत ते पण ते देत प्रोव्हाइड करतात. तर स्टे ट्यून आणि लवकरच आपण पुढे बघूया.
गणपती बाप्पा,
मोरया
गणपती बाप्पा.
मोरया. तर इथे आम्हाला समोसे भेटलेत आणि आम्ही आता एन्जॉय करणार आहे. तर बघूयात, चला. जसं मी तुम्हाला आधी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की ते अनलिमिटेड बिसलरी प्रोव्हाइड करतात. सो दिस जसं मी व्लॉगच्या स्टार्टमध्ये सांगितलं होतं की इसेन्शियल किट भेटला जातो, तर हे आहे एक ट्रॅव्हल किट ज्यामध्ये शॅम्पू, सोप, त्याच्यावर पण ब्रँडिंग आहे, Balaji tours n travels. एक एक महत्त्वाची गोष्ट टूथपेस्ट, I D card. आणि आता ह्यासोबतच त्यांनी स्टार्ट केलं आहे टूथब्रश आणि हे किती छान आहेत, मला तर खूप आवडलेत. आणि तुम्ही तुमचा फेवरेट नंबर घेऊ शकता. माझा नंबर फेवरेट नाही आहे ह्याच्यात, बट ठीक आहे, it's to nine. घाबरू नका, ही मयुरीच आहे.
मराठी मुलगा आहे तो, आपल्या बरोबर सोलापूर देवदर्शनाला आलेला. हा, तर मी नेहमी सांगत असतो की प्रत्येक मराठी माणसाने महाराष्ट्रामध्ये व्यवसाय केला पाहिजे, तो पण अतिशय प्रामाणिकपणे. कोणालाही त्याच्यामुळे तुमच्यामुळे फसवणूक होता कामा नये लोकांची, कारण की मराठी माणसाकडून संपूर्ण महाराष्ट्राला खूप अपेक्षा आहे.
यांनी कोकम सरबत चालू केला आणि मला सांगितलेलं, मी यांना सांगितलं लाईफ टाईम welcome drink म्हणून तुमचं कोकम सरबत दिलं जाईल. कसं आहे, आपण मराठी माणसं मागे का राहिलोय माहितीये का? कारण की आपण एकमेकांना सहकार्यच नाही करत. आणि परप्रांतीय आपल्यापेक्षा पुढे का गेलेत माहितीये का? की ते एकमेकांना सहकार्य करताना विचारच नाही करत. ह्याच्यानंतर माझी तुमच्या सगळ्यांना विनंती असेल, फर्स्ट प्रायोरिटी मराठी माणसाला द्या. जर तो लायकीचा नसेल त्या कामाच्या, तर मग सेकंड प्रायोरिटी आपण परप्रांतीयांना देऊ शकतो. रामकृष्ण हरी. एक किलोमीटरवर महालक्ष्मीचं मंदिर आहे, बरोबर? आता सगळ्यांना प्रत्येक फॅमिलीला सेपरेट रूम आहे. एक मे पासून आपण चालू केलंय. आपल्याला आता सगळ्यांना किट मिळाले, सगळ्यांना सगळ्यांना I cards मुंबईला जाईपर्यंत कंपल्सरी गळ्यात घालायचे, सेफ्टीसाठी दिलेले आहेत ते. कोणाचा काही प्रॉब्लेम वगैरे होऊ शकतो. आता सगळ्यांना रूमच्या की देतोय, आंघोळ वगैरे करायचे आणि सरळ पाचव्या माळ्यावर यायचं. पाचव्या माळ्यावर नाश्ता आहे.
आत्ता आम्ही पोचलोय जोरबामध्ये आणि इथून आम्ही जाणार आहे महालक्ष्मीच्या मंदिरात. त्याआधी बऱ्याच गोष्टी आहेत दाखवायला, तर त्या मी पुढे दाखवते तुम्हाला. आत्ता वाजले सव्वा आठ. तर ही आहे रूम. इथे एक टी व्ही आहे, ए सी सुद्धा आहे, fan, bed for me and Mayuri. इथे आहे मी आणि इथे वॉशरूम. इथले लाईट्स ऑन नाही केले मी. Clean and hygiene is maintain. तर आता मी फ्रेश झाल्यावर भेटूया, तोपर्यंत स्टे ट्यून. फ्रेश झाल्यावर आपण भेटूया. आपल्याला मंदिरात पण जायचं आहे, लेट नाही झालं पाहिजे आणि फेटे वगैरे घालायचे तर पुढे भेटूया. तर आता आम्ही रेडी झालो आहे आणि आम्ही चाललो आहे महालक्ष्मीच्या मंदिरात आणि त्याआधी आम्हाला वरती जाऊन नाश्ता करायचा आहे, फेटे बांधायचे आहेत आणि मग त्या आम्ही त्यानंतर आम्ही जाणार आहे महालक्ष्मीच्या मंदिरात. हाय. तर आता आम्ही जाणार आहे महालक्ष्मीच्या मंदिरात. आम्ही झालो ready with Balaji tours and ट्रॅव्हल्सचा I D card. It is compulsory. तुम्हाला पाहिजे ना तुमच्यासोबत I D आणि बॅग टॅगसुद्धा दिला त्यांनी, तर ते पण खूप छान आहे. चला आता आपण फेटे घालूया. त्या त्याआधी आपण नाश्ता करूया, मग फेटे घालूया आणि त्यानंतर आपण जाऊया. आता आपण नाश्त्याला आलो आणि आपल्याला पोहे, उपमा आणि चहा घेतली. नाश्ता झाल्यावर भेटूया.
इथे त्यांनी शॉपिंग बॅग दिली आहे, महालक्ष्मीला चाललो होतं त्याच्यासाठी. आणि जर मी बॅग टॅग दाख टॅग दाखवला होता तो ह्या बॅगला लावायला दिला. सो येस, तर आता आपण महालक्ष्मी मंदिरात आलो आहे आणि जसं मी सांगितलं की नाश्ता करून मग फेटे बांधून आपण येणार आहे. तर नाश्ता झाला एकदम छान आणि त्यानंतर फेटे बांधले आणि आता आपण आलो आहे ऑटोनी इकडे. तर ते ऑटोची सर्व्हिस पण ते लोक देतात, प्रोव्हाइड करतात, ड्रॉपिंग ड्रॉप सर्व्हिस. तर ते आम्ही आलो आहे आता इकडे आणि आता बघूया आपण महालक्ष्मी मंदिरात जाऊया. तर अशा प्रकारे महालक्ष्मी मंदिराचं दर्शन झालं. दर्शनाला ऑलमोस्ट दोन तास लागले. तर आता आपण इकडून जाणार आहे लंच करायला आणि लंच केल्यावर मग आपण जाणार आहे Sahu palace. तर पुढे बघत राहा आणि भेटूया पुढे. बाय. तर आता आम्ही आलो आहे जेवण करायला because आम्हाला खूप खूप म्हणजे खूप टाईम लागला महालक्ष्मीच्या मंदिरात दर्शन घ्यायला. आणि आता आपण जेवण करूया आणि त्यानंतर परत थोडा वेळ रेस्ट करून परत आपल्याला जायचं आहे. सो जेवणात काय काय आहे मी तो व्हिडिओ अपलोड करतेच आहे आणि तुम्ही त्यात बघा. त्यानंतरून आपण थोडा वेळ रेस्ट करणार आणि त्यानंतर शाहू पॅलेसला जाणार. स्टेट चरणी ठेवी तो माथा, तोडेंगे तोडेंगे हम मगर तेरा साथ ना छोडेंगे. आवाज झाला रे गणपती माझा नाचत आला, ताशाचा आवाज झाला रे गणपती माझा नाचत आला.
तर अशा प्रकारे आता आम्ही आतमध्ये जाऊन आलो आणि आतमध्ये शूटिंग, फोटोज वगैरे काहीच अलाउड नाही आहे. त्यामुळे मी तुम्हाला एक्सप्लेन करते की आतमध्ये काय काय होतं. तर तिथे बऱ्याच युटेन्सिल्स ज्या कोई म्हणजे आधीच्या टायमाच्या होत्या, नाईंटीज त्याच्या आधीचा पण रॉयल फॅमिलीज वगैरेंचे ते सगळं आहे. आणि सेकंड थिंग, तिकडे तुम्हाला बऱ्याच ॲनिमल्सचे स्टॅच्यूज वगैरे बघायला भेटतील, जे ॲनिमल्स तुम्ही आधी म्हणजे आता ते एक्झिट्स नाही एक्झिट नाही करत तसं ॲनिमल्सचे वगैरे. आणि तिथे एक मोठा कॉन्फरन्स हॉलसुद्धा आहे. बऱ्याच गोष्टी आहेत बघण्यासारखं आहे. तुम्हाला पण व्हिजिट करायचं असेल तर नक्की व्हिजिट करा. आणि ह्यापुढे आता आपण चाललो आहे Jyotiba ला, तर स्टे ट्यून. मी आता असं टूर्स आणि ट्रॅव्हलसोबत पहिल्यांदा आली आहे आणि एवढं छान वाटतं आहे ना, म्हणजे आता हे साऊ शाहू पॅलेस झालं, Mahalaxmi चं मंदिर झालं, त्यानंतर आता Jyotiba, तर असे प्लेसेस Explore करायला खूप आवडतं आणि खूप छान वाटतं आहे Balaji tours अँड ट्रॅव्हलसोबत येऊन. तर तुम्हीसुद्धा नक्की या. इथे छान असे मोर दिसतात आम्हाला आणि किती छान आहेत. मगाशी इथे हरिण होते, डिअर्स होते, आता नाही आहेत, आता मोर आलेत. मी म्हणाले की मगाशी हरिण होते पण आता पण आहेत तिथे. हे बघा, इकडे हरिण पण आहेत आणि ते सगळे एका साईडला गेलेत, मगाशी ह्या साईडला होते आणि आता इथे मोर. डबल डबल आवाज येणार आहे जस्ट because दोन ब्लॉगर्स एकत्र Vlog.
चालल्या गोपी बाजारी, त्यानं मारला कडा माझा फोडला घडा, त्यानं मारला कडा माझा फोडला घडा, त्याने फोडीला घागरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी.
अशा प्रकारे आता वाजले सात आणि आम्ही पोहोचलो Jyotiba ला. तर आता आपण बघूया की आपल्याला दर्शन किती वेळात भेटतंय आणि इथलं ॲटमॉस्फिअर एवढं छान आहे ना, वातावरण खूप छान आहे, खूप म्हणजे खूप छान आहे. स्कायचे व्ह्यूज पण खूप छान आहे. तर अशा प्रकारे आता आपण पोहोचलोय दख्खनचा राजा Jyotiba. तर अशा प्रकारे आजच्या दिवशी आजच्या दिवसात जे काही कवर करायचं होतं म्हणजे दोन मंदिर आणि एक शाहू पॅलेस, तर ते तिन्ही गोष्टी कवर झाल्या आहेत. आणि आता आम्ही आलो आहे डिनरसाठी आणि यानंतर आम्ही जाणार आहे एका लेकवर. तर मग ते आता मी शूट करेल, पण ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल की दुसऱ्या व्हिडिओमध्ये, ते तुम्हाला पुढे कळेलच.
तर जसं मी तुम्हाला सांगितलं की आता आपण डिनर केल्यानंतर आपला आजचा डे संपतो इथेच आणि मी Vlog एंड केला होता. पण आम्हाला समजलं की आता इथे ह्या ट्रिपमध्ये सात ठिकाणं होती, तर आता अजून एक ठिकाण ॲड झालं, रंकाळा तलाव. पण आता ह्या ट्रिपमध्ये आपल्याला सहा मंदिरं आहेत आणि दोन आहेत ऐतिहासिक प्लेस. तेच म्हणजे एक आता आपण जे आहे Kolhapur चं मरीन ड्राईव्ह आणि दुसरं म्हणजे जे आज आपण कव्हर केलं शाहू पॅलेस. तर आता तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये समजलंच असेल की काय काय कव्हर केलं आहे. आता सात नाही आठ ठिकाणं भेटणार आहेत तुम्हाला Kolhapur Dev darshanमध्ये. तर तुम्ही सुद्धा नक्की कॉन्टॅक्ट करा Balaji tours n travels ला. आणि एवढं छान सर्व्हिस आहे ना, मी फर्स्ट टाईम आले, मी अजून कधीच असं टूर्स अँड ट्रॅव्हल्ससोबत गेली नाही आहे बाहेर कुठे, बट मी फर्स्ट टाईम आले आणि एवढा छान एक्सपिरियन्स आहे ना की I would highly recommend. आणि त्यानंतरच आता आपण आजचा Vlog इथेच एंड करूया. तर उद्या आपण काय काय प्लेसेस कवर करणार आहे तर तुम्हाला उद्याच्याच व्लॉगमध्ये समजेल, तर तुम्हाला Vlog बघायला लागेल. तर तुम्हाला Vlog आवडला असेल तर शेअर करा आणि do like, share and subscribe. Bye.